राहाता तालुक्यासह अखंड महाराष्ट्रात ज्या मागणीची गर्जना होते आहे ती म्हणजे एकच मिशन जुनी पेन्शन. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. राहाता तालुक्यातील शासकीय कर्मचारी, निमशासकीय तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी या संपात भाग घेत आपलं कामकाज बेमुदत संपावर जात बंद केलं आहे. यावेळी संपावर असलेल्या कर्मचाऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर बसत जुनी पेन्शन योजना लागू करावी या घोषणा देत आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदार कुंदन हिरे यांना संपात सहभागी झालेले सर्व कर्मचारी व शिक्षक यांनी दिलं आहे. जुन्या पेन्शनवर तोडगा न निघाल्यानं सरकारी कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर जात असल्याचं संघटनेच्या वतीनं यावेळी सांगण्यात आलं आहे. सरकारकडून कोणतेही ठोस आश्वासन न मिळाल्यानं कर्मचारी संपावर जात आहे. सरकारकडून समिती स्थापन करणार असं सांगण्यात येत असलं तरी निर्णयाची शाश्वती सरकार देत नसल्यानं कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. या नियोजनात म्हटलं आहे की राष्ट्रीय पेन्शन स्कीम रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी. शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर या सर्वांची अशी मागणी आहे. राज्यात दोन हजार पाच पासून सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन म्हणजेच कुटुंब निवृत्ती योजना लागू करावी ही प्रमुख मागणी आहे. सध्या महापालिका, नगरपालिका, नगरपरिषदा आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही, त्यामुळं वेतन आयोगाकडून नियमित वेतन आणि पेन्शन वेळेत मिळत नाही. त्यामुळे शासकीय कर्मचारी ज्याप्रमाणे कोषागारातून वेतन पेन्शन घेतात ती पद्धत लागू व्हावी यादी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी प्रमोद तोरणे, सर्जेराव मते, विवेक गाडेकर, रमेश जाधव, राजेंद्र निकाळे, सुनील बोठे, किरण आहेर, बबन तांबे, डी बी गमे, दिलीप तांबे, युवराज गवळी, राजेंद्र धरम, नाना घुले, सुनील नागरे, सुनील चोळके, नंदू जाधव इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. संपात सहभागी असलेल्या शिक्षक संघटना, राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघ, अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, शिक्षक भारती, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना, शिक्षक परिषद, राज्य खाजगी प्राथमिक व माध्यमिक शिक्षक संघ या संघटनेत या संपात सहभागी झाल्या आहेत. संपूर्ण मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हा संप बेमुदत चालू राहील असं विविध संघटनांच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं असून या संपाला राज्यभरातून विविध पक्ष व त्यांचा पाठिंबा मिळत आहे.
महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहता.